ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे. सैनिक आम्ही या देशाचे, सेवक आम्ही या देशाचे. थोर आमुच्या परंपरेला मणी स्मरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. या हातांनी शेते पिकवू, या हातांनी झाडे उगवू. या हातांनी शेते पिकवू, या हातांनी झाडे उगवू. घाम गाळुनी भूमी हिरवीगार करू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू. हात आमुचे अश्रू पुसतील, न्यायासाठी निर्भय लढतील. हात आमुचे अश्रू पुसतील, न्यायासाठी निर्भय लढतील. प्रगतीचा हा प्रवास आता होय सुरू. इवल्या इवल्या हातांनी ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू, ध्वज उंच धरू.